तुम्ही इथे ही करंजी पाहू शकता किती छान दिसते, अगदी टम्म फुगली आहे आणि खुसखुशीत देखील खूप झाली आहे. आज आपण गौराई फराळमध्ये करंजी कशी बनवायची ते पाहणार आहे. रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. करंजी बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे मी एक ताटामध्ये एक कप मैदा घेते. मैदा मी हा स्वच्छ चाळून घेतला आहे. त्यातच मी आता दोन चमचे बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ मी हे चांगलं भाजून घेतलं आहे. त्याने आपल्या करंजी करंजीला कलर खूप छान येतो आणि टेस्ट देखील छान लागते. अगदी पोहे खाण्याचे दोन चमचे असतात आपल्या, ते घेतले आहे मी. त्यानंतर थोडंसं चिमूटभर मीठ आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ मैद्यामध्ये चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ इथं मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला यावर तुपाची मोहन घालायची आहे. त्यासाठी इथं मी एक कप मैद्यासाठी पाव कप तूप घेतलं आहे. तूप हे मी अतिशय कडकडीत असं चांगलं गरम करून घेतलं आहे आणि आपल्याला हे मिक्स करायचं आहे. कडकडीत गरम तूपच आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, तरच आपली करंजी अशी मस्त खुसखुशीत तयार होते. आणि हे गरम असल्यामुळे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मैद्याला आहे ते तूप चोळून घ्यायचं चांगलं. तूप मैद्याला चांगलं असं चोळून घ्यायचं आहे एकसारखं. हे बघा, ही अशी गोळी तयार झाली म्हणजे आपलं तूप आहे ते चांगलं मैद्याला चोळलं गेलं. तरी मी अजून चांगलं मिक्स करून घेते. इथे मी तूप आहे ते चांगलं चोळून घेतलं आहे मैद्याला, तुम्ही पाहू शकता छान तूप आहे ते चांगलं मैद्याला चोळलं गेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकून करंजीचं पीठ आहे ते चांगलं तयार करून घ्यायचं आहे. घट्टसरच आपलं पीठ ठेवायचं आहे, खूप असं सैल करायचं नाही आहे. अगदी थोडंसं मी पाणी टाकलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपाचं थोडं प्रमाण कमी करू शकता, पण करंजी आपली खूप छान होते, अगदी होटानेही खाता येईल इतकी मस्त करंजी तयार होते जर तुपाची मोहन चांगली घातली तर. मैदा हा चांगला मळून घ्यायचा आहे आपल्याला आता. इथं मी हे पीठ आहे आपलं करंजीचं ते चांगलं मळून घेतलं आहे. चांगले चार ते पाच मिनिट आपलं हे पीठ चांगलं असं एकसारखं मळत राहायचं आहे, म्हणजे आपलं करंजी आहे ती चांगली खुसखुशीत तयार होते. जितकं पीठ चांगलं मळलं जाईल तेवढी करंजी छान होते. त्यासाठी मी अजून दोन ते तीन मिनिटं हे पीठ चांगलं मळून घेणार आहे.
इथं मी हे पीठ चांगलं चार ते पाच मिनटं मळून घेतलं आहे. आता हे पीठ आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचं आहे एक तासासाठी. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही लगेच करंजी घ्यायला तयार करायला घेऊ शकता, पण टाईम असेल तुम्ही हे पीठ नक्की आधी भिजवून ठेवा, त्याने खूप छान करंजी तयार होते. मी हे एक तासासाठी रेस्ट करायला ठेवते. एक झाकण ठेवायचं आहे आणि एक तासासाठी याला असंच सोडून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण करंजीचं सारण तयार करून घेऊ. करंजीचं सारण बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतले आधी आपण ते पाहून घेऊ. इथं मी पाऊण वाटी किसलेलं खोबरं घेतलं आहे, त्यानंतर अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे, एक वाटी पिठी साखर घेतली आहे, चार ते पाच चमचे इथं मी तूप घेतलं आहे. तूप हे मी इथं वितळून घेतलं आहे, चिमूटभर मीठ घेतलं आहे, वेलची पूड घेतली आहे आणि काही काजू बदामाचे काप घेतले आहे. हे ऑप्शनल आहे काजू बदामाचे काप. चला तर मग आता सारण तयार करून घेऊ. सर्वप्रथम इथं मी एक पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये घेतलेलं सुकं खोबरं आहे ते टाकून घ्यायचं आहे. तूप न टाकताच आपल्याला हे खोबरं याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे हलकंसं. मध्यम आचेवर आपल्याला हे एखादे एक ते दोन मिनिटे हे खोबरं असं भाजून घ्यायचं आहे. तूप न टाकता भाजायचं आहे आपल्याला हे खोबरं. दोन मिनिटं इथे मी हे खोबरं आहे ते तूप न टाकता भाजून घेतलं आहे. आता खोबऱ्याला हलकासा असा कडकपणा येऊ द्यायचा आहे आपल्याला, तोपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. खोबरं मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. त्यामध्ये आता घेतलेला जो बारीक रवा आहे अर्धी वाटी तो टाकून घ्यायचा आहे आणि तो देखील तूप न टाकता आपल्याला आधी तसंच भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं हा रवा चांगला आपल्याला भाजायचा आहे लालसर होईपर्यंत. पण आधी आपल्याला इथं तूप टाकायचं नाहीये, तसंच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे टाईम देखील वाचतो आणि रवा देखील चांगला भाजला जातो. रवा देखील आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे. गॅस कुठेही कमी जास्त करायचा नाही आपल्याला. रव्याचा आता हलकासा कलर चेंज व्हायला लागला आहे. आता काय करायचं, आपण जे घेतले ड्रायफ्रुट्स आहे ते देखील यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि त्यावर तूप टाकायचं आहे आणि ते देखील चांगले रव्यामध्ये खरपूस असे भाजून घ्यायचे आहे आपल्याला. सोबतच रवा देखील आपल्याला त्याच्यासोबतच भाजून घ्यायचा आहे चांगला. ड्रायफ्रुट्स हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण टाकले तर आपल्या करंजीला अजून छान टेस्ट लागते, त्यामुळे टाकायचे. आणि आता रवा देखील चांगला तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. लालसर होईपर्यंत आता आपल्याला रवा चांगला भाजायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटाचा टाइम लागेल आपल्याला चांगला भाजून घेण्यासाठी. माझं रव्याचं प्रमाण इथं कमी आहे त्यामुळे दोन ते तीन मिनिटं लागेल. तुमचं प्रमाण जास्त असेल तर थोडा टाइम जास्त लागेल. लालसर होईपर्यंत इथं रवा आहे तो मी भाजून घेते.
तुम्ही पाहू शकता इथं आपल्या रव्याचा कलर आहे तो आता हळूहळू चेंज व्हायला लागला आहे. अजून मी एखादं दोन मिनटं हे भाजून घेणार आहे. अजून दोन ते तीन मिनटं रवा मी इथं भाजून घेतला आहे चांगला. आता मी गॅस बंद करते आणि रवा आपल्याला हा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतरच त्यामध्ये पिठी साखर ॲड करायची आहे. जर तुम्ही गरम गरम असतानाच रव्यामध्ये पिठी साखर ॲड केली तर त्याच्या गाठी होऊ शकतात, त्यामुळे रवा पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि मग पुढची प्रोसेस करायची. मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड करून घेते रवा. रवा आपला इथं थंड झाला आहे. आता आपण सारण तयार करण्यासाठी घेऊ. त्यासाठी इथं मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये घेतलेला रवा आहे तो सगळा टाकून घेते. रवा आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे, नाहीतर आधी सांगितलं मी तसंच त्याच्या गाठी होतात जर साखर आणि रवा एकत्र झाला तर. रवा इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेलं जे खोबरं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि खोबरं देखील रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला हलकंसं असं कडक होईपर्यंत फ्राय करायचं असतं, त्यामुळे सारणाला खूप छान चव येते आणि खाताना देखील असं मस्त लागतं. रवा आणि खोबरं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे या प्रकारे. रवा आणि खोबरं मिक्स झालं की त्यामध्ये वेलची पूड टाकून घ्यायची. वेलची पूड मी ही थोडी साखर टाकून बारीक केली आहे, त्यामुळे त्याला थोडा व्हाईट कलर दिसतोय. त्यानंतर पिठी साखर एक वाटी घेतलेली. पिठी साखर ही मी घरीच तयार करून घेतली आहे. तुम्ही गोड किती खाता त्यानुसार तुम्ही पिठी साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला अजून गोड हवं असेल तर तुम्ही अजून थोडंसं साखरेचं प्रमाण वाढवा. आणि चिमूटभर मी इथं मीठ टाकलं आहे. मीठ टाकलं तर आपल्या सारणाला खूप छान चव येते. अगदी चिमूटभरच आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पिठी साखर आपल्या रवा आणि खोबऱ्यामध्ये चांगली एकजीव करून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे चांगली. मी चांगली मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता सारण आपल्या इथं तयार झालं आहे आणि आपलं पीठ देखील चांगलं भिजलं आहे. एक ते दीड तास मी पीठ इथं चांगलं भिजून घेतलेलं आहे आपलं. आता आपण लगेचच karanji तयार करायला घेऊ. एक तासानंतर पीठ आपल्या इथं चांगलं भिजलं आहे, मऊ झालं आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान पीठ इथं तयार झालं आहे. याला मी एकदा पुन्हा मळून घेते आणि पिठाचे आपल्याला असे मीडियम साईजचे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे, म्हणजे आपला टाईम वाचतो आणि karanji लाटायला देखील सोपं पडतं. पिठाचा एक भाग काढते मी.
या साईजचा मी इथं बघ बॉल्स तयार करून घेतले आहे. या साईजचा आपल्याला इथं बॉल तयार करून घ्यायचे आहे सर्व पिठाचे, म्हणजे टाईम पण वाचतो आणि करंजी देखील आपली एकसारखी लाटली जाते. तुम्ही इथे पाहू शकता, इथं मी आपले सर्व पिठाचे बॉल्स तयार करून घेतले आहे. सर्व एकसारखेच आकाराचे तयार करून घेतले आहे. आता आपल्याला याची पारी लाटून घ्यायची आहे. खूप मोठी नाही आणि खूप छोटी नाही. याला मी मैदा डस्ट करत नाही, तुम्हाला हवं असेल तुम्ही याला मैदा लावू शकता, पण काही गरज पडणार नाही. इथे मी ही आपली पारी आहे ती लाटून घेतली आहे. खूप मोठी नाही लाटायची आणि खूप छोटी नाही. मी ह्या साचेच्या साहाय्याने करंजी तयार करून घेणार आहे. त्यावर ही पारी आपल्याला ठेवायची आहे आणि फक्त याच्या कड्या झाकल्या जातील एवढीच पारी लाटायची आहे. खूप जर मोठी लाटली तर ते कडा आपल्याला काढावं लागतात आणि नंतर ते पीठ कडक होतं मैदा असल्यामुळे, त्यामुळे लाटतानाच थोडी छोटी लाटायची, जेवढी ह्या साच्यावर बसेल तेवढीच. त्यामध्ये आता आपण जे सारण घेतलं आहे ते भरून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने सारण भरायचं आहे आपल्याला थोडं थोडं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भरू शकता, कमी जास्त. आणि हे आपल्याला असं पॅक करून घ्यायचं आहे. याला पाणी दूध वगैरे काहीच लावायची गरज नाही, फक्त पॅक करताना व्यवस्थित पॅक करायचं आहे. या प्रकारे व्यवस्थित पॅक करून घेतलं. आता आपल्याला ह्या ज्या कडा आहे त्या हळू हळूवारपणे काढून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता करंजी किती छान तयार झाली आहे आपली. हे बघा, कुठेही करंजी आपली फुटलेली नाही आहे. हे कडा पॅक करताना फक्त आपल्याला व्यवस्थित पॅक करायचे आहे. एका प्लेटमध्ये करंजी ठेवून घेऊ आणि याच प्रकारे मी आपल्या बाकीच्या सर्व करंज्या तयार करून घेते. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते करंजी. यावर आपल्याला एक सुती रुमाल असा झाकून ठेवायचा आहे, म्हणजे आपली करंजीचं जे वरचं कवर आहे ते कडक होत नाही. त्यासाठी रुमाल पूर्ण करंजी होईपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, मी आपले सर्व करंज्या आहे त्या तयार करून घेतल्या आहे. तुम्ही पाहू शकता करंजी किती छान टम्म फुगलेले आहे. एकन एक करंजी आपली खूप छान तयार झाली आहे. हे बघा, आता आपण करंज्यांना तळून घेऊ. त्यासाठी मी इथं मध्यम आचेवर तेल गरम करून घेतलं आहे. मध्यम आचेवर इथं मी तेल गरम करून घेतलं आहे. तेल तापलं की नाही एकदा चेक करू. एक पिठाचा छोटासा भाग मी टाकते. तेल आपल्या इथं चांगलं तापलेलं आहे. आता आपण लगेचच करंजी तळून घेऊ. एक एक करून सर्व करंजी आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहे. एका वेळी जेवढ्या कढईमध्ये बसतील तेवढ्या करंजी आपल्याला सोडायचे आहे. आणि करंजी तळण्यासाठी खूप वेळ लागत नाही, त्यामुळे खूप वेळ तिला तेलात ठेवायचे नाही.
हे बघा, तुम्ही पाहू शकता खूप झटपट ही करंजी तळून तयार होते. अगदी मीडियम आचेवर आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहे. सुरुवातीला फक्त थोडं तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर कंटिन्यू मध्यम आचेवरच आपल्याला ह्या करंज्या तळायच्या आहे. तुम्ही पाहू शकता फास्टमध्ये तरंजी करंजी तळल्या जाते. एखाद्या अर्ध्या मिनिटामध्ये मी ह्या करंज्या आहे आपल्या त्या तळून घेतल्या आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. खूप आपल्याला लालसर असे तळायचे नाही, याच कलरवर आपल्याला करंजी तळून घ्यायची आहे. हे बघा, दुसरी बॅच देखील इथं तळून तयार झाली आहे. आता मी बाकीच्या आपल्या उरलेल्या सगळ्या करंज्या आहे त्या तळून घेते. तुम्ही इथे पाहू शकता मी आपल्या सर्व करंज्या आहे त्या तळून घेतल्या आहे. कलर बघू शकता तुम्ही किती छान आला आहे. आपण जे बेसन पीठ टाकतो भाजून त्यामुळे करंजीला कलर खूप छान येतो, अगदी सोनेरी असा कलर येतो. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये खूप छान झाले आहे. बबल्स देखील मस्त आले आहे. हे बघा, खूप खुसखुशीत करंजी झाले आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा.